नमस्कार. या मुलींना दरवर्षी मिळणार पन्नास हजार रुपये, पहा कोणाला मिळणार लाभ. महाराष्ट्र शासन नेहमीच समाजातील विविध घटकांच्या विकासासाठी पुढाकार घेत असते. त्यापैकीच एक महत्त्वपूर्ण योजना म्हणजे माझी कन्या भाग्यश्री योजना. या योजनेचा मुख्य उद्देश मुलींच्या जन्माला प्रोत्साहन देणे, लिंग गुणोत्तरातील असमतोल दूर करणे आणि मुलींना समाजात समान संधी निर्माण करून देणे हा आहे. समाजातील मुलींना कमी लेखण्याच्या प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी ही योजना अत्यंत प्रभावी ठरत आहे. महाराष्ट्र राज्यात गेल्या काही वर्षात मुलींच्या संख्येत घट होत असल्याचे नि निदर्शनास आले आहे. या समस्येवर मात करण्यासाठी राज्य सरकारने माझी कन्या भाग्यश्री योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत मुलीच्या जन्मानंतर तिच्या नावावर पन्नास हजार रुपये ठेवले जातात, जे तिला अठरा वर्षे पूर्ण झाल्यानंतर प्राप्त होतात. मात्र हे पैसे मिळवण्यासाठी मुलगी किमान दहावी उत्तीर्ण असणे आणि अविवाहित असणे आवश्यक आहे. योजनेचे निकष आणि पात्रता. योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वपूर्ण निकष आहेत. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न सात पॉईंट पाच लाख रुपयांपेक्षा कमी असावे. मुलींच्या जन्माची नोंदणी वेळेवर केलेली असावी. एका कुटुंबातील फक्त दोन मुलींनाच या योजनेचा लाभ मिळू शकतो. पालकांनी कुटुंब नियोजनाचे पालन केलेले असावे. महिला व बाल विकास विभागाचे अधिकारी श्री सुभाष पाटील यांच्या मते, या योजनेमुळे मुलींच्या शिक्षण आणि आरोग्यासाठी आर्थिक सुरक्षा मिळणार आहे. समाजात मुलींबद्दल सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी ही योजना महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहे. अर्ज प्रक्रिया ऑनलाईन व ऑफलाईन पद्धती. माझी कन्या भाग्यश्री योजनेसाठी अर्ज करण्याच्या दोन पद्धती आहेत. लाभार्थी ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज करू शकतात. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागाच्या अधिकृत वेबसाईट woman child डा dot Maharashtra dot government dot इनवर जा. योजना किंवा स्कीम्स पर्याय निवडा आणि माझी कन्या भाग्यश्री योजनावर क्लिक करा. ऑनलाईन अर्ज किंवा अप्लाय ऑनलाईन हा पर्याय निवडा. नवीन नोंदणी करून स्वतःचे खाते तयार करा. आवश्यक माहिती जसे मुलीचे नाव, जन्मतारीख, जन्माचे ठिकाण, पालकांची माहिती, बँक खाते तपशील इत्यादी भरा. आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा. अर्ज सबमिट करा आणि अर्जाची प्रिंट काढून ठेवा. ऑफलाईन अर्ज प्रक्रिया. लाभार्थी आपल्या जवळच्या अंगणवाडी केंद्र किंवा जिल्हा महिला व बाल विकास कार्यालयात संपर्क साधून अर्ज करू शकतात. अर्जासोबत पुढील कागदपत्रे जोडणे आवश्यक आहेत. मुलीचा जन्म दाखला, पालकांचे आधार कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, बँक खाते तपशील, कुटुंब नियोजन प्रमाणपत्र. योजनेची सामाजिक महत्त्व आणि प्रभाव.
Majhi Kanya Bhagyashree योजना केवळ आर्थिक मदत पुरवणारी योजना नाही, तर ती समाजात मोठे परिवर्तन घडवून आणत आहे. या योजनेमुळे पुढील फायदे होत आहेत. लिंग गुणोत्तरात सुधारणा, शिक्षणाला चालना, बालविवाहाला आळा, महिला सबलीकरण, सामाजिक जागृती. पुणे जिल्ह्यातील अंगणवाडी कार्यकर्ता सौ मंजुषा देशमुख म्हणतात, आमच्या भागात या योजनेचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. अनेक कुटुंबे आता मुलीच्या शिक्षणासाठी अधिक गांभीर्याने पाहत आहेत. गेल्या वर्षभरात आम्ही दोनशेहून अधिक मुलींसाठी या योजनेअंतर्गत अर्ज केले आहेत. नवीन बदल आणि सूचना. महत्त्वपूर्ण सूचना. एक मार्चपासून काही लाभार्थ्यांचे स्वस्त धान्य बंद होणार आहे. नवीन रेशन कार्ड नियमानुसार बदल करण्यात येत आहे. त्यामुळे लाभार्थ्यांनी नजीकच्या रेशन दुकानात जाऊन माहिती घ्यावी. तसेच नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याबाबत निर्णय झालेला आहे. लवकरच शेतकऱ्यांना दोन हजार रुपयांचा हप्ता मिळणार आहे. या योजनेची माहिती संबंधित विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. धन्यवाद.